आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. महाराष्ट्राचे माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ महत्त्वपूर्ण पुण्याचं महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. 4 मे 2025चं महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी महत्त्वपूर्ण परिपत्रक. फेब्रुवारी मार्च 2025मध्ये आयोजित करण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र 12वी परीक्षेच्या निकालाबाबत महत्त्वपूर्ण अपडेट आपण पाहतो. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir class चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. उपरोक्त विषयास अनुसरून आपणास कळविण्यात येते की महाराष्ट्राचे माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च 2025मध्ये घेण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र 12वी परीक्षेचा निकाल सोमवार दिनांक 5 मे 2025 रोजी 1 वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येणार आहे. या संदर्भात पत्रकार परिषद सोमवार दिनांक 5 मे 2025 रोजी सकाळी 11 वाजता राज्य मंडळ कार्यालयात आयोजित केलेली आहे. तरी सदर पत्रकार परिषदेसाठी आयोजित प्रतिनिधींना पाठवण्यात यावे. देविदास कुलार, सचिव, महाराष्ट्र जन पुणे यांच्या स्वाक्षरी निघालेलं महत्त्वपूर्ण परिपत्रक. Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मिळणार आहे, तिथून तुम्ही तुमचा निकाल पाहू शकता.